नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 6 जुलै 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूप छान बनलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण चाळीसगाव बैल बाजारामध्ये आपण छोटू शेठ यांच्या दावणी आलेलो आहे. खलील भाई आपल्याला जोड्यांच्या किमती सांगणार आहे. खलील भाई नमस्कार.
नमस्कार.
जोड्या किती आणल्या दावणीला आज?
जोड्या गणे ना 25 25 बैल आहे.
25 बैल आहे का? ही समोरची जोडी कशी दाताला? ही जोडी 6-6 दात गोरे, बघू शकता गोरे दाताला 6-6 दात जोडी मित्रांनो बघू शकता.
ही का 6-7 गोरे.
काय सांगायला काय किंमत आहे?
1.25 सांगायचे,
1,25,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो.
1.21ला द्यायचे, द्यायचे.
1,21,000ला देऊन टाकायचे. या जोडीचे काय सांगताय?
1.11.
1,11,000. कशी दाताला भाऊ?
दाताला हे बी 6-7 आहे.
हे बी 6-6 दात आहे का?
हा, कामाची गाडी वखर सगळं कामाची गॅरंटी.
कामाची पूर्ण बोली राहील. कुठे हाकलायचे का?
हा, गरीब एकच नंबर.
बाई माणसानं सोडू द्या, लहान पोरांना सोडू द्या, एकदम गरीब आहे. कुठेही हाकलायचे.
हा, 1.5ला द्यायची.
1,05,000ला.
हा, कमी जास्त होऊन जाईल अजून.
अजून 5-10 हजार करू आपण.
हा, गिऱ्हाईक आल्यावर होऊन जाईल. एकच नंबर गॅरंटी जोड आहे, एकच नंबर.
हा, हिचं काय सांगताय? एकदम गॅरंटीत जोड आहे.
कोणाला बी धरायला लावा, एकदम गरीब बैल आहे.
काय सांगताय? एकदम गरीब, एकदम गरीब जोडी आहे.
कोणाला बी धरायला लावा.
हा का? काय किंमत सांगताय?
यांची 1.25.
1,25,000.
हा, सगळं कामाला चालेल.
कामाची बोली. या वारात काय होईल शेवट?
1.15ला देऊन देऊ.
1,15,000ला देऊन टाकू.
हा,
पुढं किती जोड्या?
एका दोन जोड्या ना अजून तीन.
तिचं काय सांगताय?
तिची सांगायचे बी 1.25 लाख आहे.
1.25 लाख रुपये किंमत आहे.
हा, 1.11ला देऊन देऊ.
हा, 1,11,000ला ही जोडी भेटून जाईल मित्रांनो.
हा,
जोडी पहा मागून पुढून सगळ्या कामाची गॅरंटी राहील जोडीची.
सगळं कामाची गॅरंटी जोड आहे.
एकदम भारी जोडी आहे. तर आम्हाला कुठेही हाकलायची. बघू शकता अशा प्रकारच्या जोड्या आहे. यावर 10-5 हजारचा मानपान करून टाकतो आपण.
मग गिऱ्हाईक आल्यावर काय गावरान पेढा एकच नंबर.
तिचं काय सांगताय? गावरान पेडा आहे का?
कोणते बी कामाला झोपा, लोखंडाला झोपा, दोनच बैल.
लोखंड्याला झुपा, कुठेही झुपा.
हा, दोनच बैल झोपायचे,
दोनच बैल झुपायचे का?
गॅरंटीचे. गरीब आहे, नागराला कोणते बी कामाला.
हा, सांगायला काय किंमत सांगता?
1.5.
1.5.
हा,
90,000 पण होईल का?
95 पर्यंत देऊन.
95 पर्यंत देऊन टाकू. बघू शकता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त अशा प्रकारे होऊन जाईल. हे समोरचे गोरे आहे का अजून?
हे दोन गोरे यांचे 61,000.
काय सांगताय? या गोऱ्यांचे 61,000 रुपये किंमत आहे. दाताला दोन दोन आहे का?
हा, दोन दोन लाख.
दोन दोन दात आहे का? यांचे काय होईल फायनल?
55 पर्यंत देऊन टाकू.
55,000 पर्यंत हे भेटून जातील. तर या संपूर्ण 25 बैल होते सगळे संपूर्ण.
हा, 25 आहे, बाकीचे तिकडे पण जाऊ दे आता.
हा बरोबर आहे, मोठा होईल थोडा व्हिडिओ.
हा.
तर एकच नंबर अशा खात्रीशीर जोड्या तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये खलील भाई छोटू शेठ यांच्या दावणीवर मिळून जातील. बघू शकता, भाऊ संपर्क करा. भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9623625553.
खलील शेख, चाळीसगाव.
खलील शेख, चाळीसगाव.
चाळीसगाव मार्केट.
कुठं जाणार भूषण?
नाव सांगा तुमचं.
शेठ, जोडी मागताय का?
जोडी मागताय ते.
नाव सांगा.
शिवराम गुमनर.
सौराम गुमनार.
शिवराम गुमनर.
शिवराम गुमनर.
शिवराम गुमनार.
हा, हे कानडगावून आलेले, आपल्या ओळखीचे ते.
हा. हा,
जोडी मागताय ते 60,000ला मागताय, मागू द्या.
मागू द्या, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो. त्यांनी सांगितलं आपल्याला, तुम्ही जवळ या, आम्ही जवळ येतो.
बरोबर आहे.
बोवणी त्यांच्या हाताची आणि त्यांना मनापासून द्यायचे. वखराला गाड्याला बोली करून देतोय आपण.
हा हा
60,000ला मागणी झाली.
हा, 60,000ला मागताय, मागू द्या,
ए भैया, बैलायचे ले ना एक साइड में.
हा.
मागायचा काही विषय नाही. बरं गुमनार, बोला बरं, जवळ या बरं. हा बोला बरं.
तुम्ही त्या जवळ आहात.
बर बोला.
सोडा सोडा, हा सोडा. सांग रे, तू जवळ ये रे.
31 ला.
बरं, 31 आणि 1.25 लाख खोटे.
हा.
तुम्हाला 1,21,000ला वासरं ठेवायचे का?
तुम्ही द्या नका देऊ, 70,000 रुपये देईन मी.
हा बोला बोला ना, काही अडचण नाही.
नाही, आता नाही, बस.
बरं, 70ला 80ला मागवा पडते का तुम्हाला? भेटतील का पुन्हा सांगा बरं. एक गोरा 50,000चा मागता इकडचा, मग एक गोरा केवढ्याला घेता तुम्ही?
भेटतील ना, कावर भेटणार
हा गोरा बघा या इकडं, हा गोरा 60,000, 55,000, 50,000चा मागताय. मग हा गोरा कितीला? 20,000ला घेता का? असा विषय आहे ना. हे कानडगावून आलेले. कुठे वासरा ओढरे, पुढे रे, कुठे वासरा ओढरे. बरं, गरीब क्वालिटी वखराला गाड्याला चालू आहे.
क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी,
आणि इकडं वासरा
उंच पूर्ण
एकदम मोठ्या मापात जोडी आहे.
वासरं काय ते? बस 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 बस. आता कोणी तुझ्या हाताची आहे? कोणी घेणार कोणी?
मीच घेणार आहे स्वतः. मी
नेमकं तुम्ही जे. बरं, त्यांची बी 70 आणि 80 कोटे.
दलाल नाही मी.
दलाल माणसं नाही, आम्ही म्हणतच नाही ना, हे शेतकरी माणसं आहे, घेणारे माणसं आहे.
हा.
त्यांचंही 70 आणि 80 खोटे, तुझे बी 1.25 लाख 21 खोटे.
बरं ऐकू द्या ना.
एकच शब्द सांगतो तुला, पटला तू बोलून काही फायदा नाही.
बरं जाऊ द्या, 1.25 लाखला ठेवा, जाऊ द्या.
91,000 रुपयाला यावर करायचा.
नाही ना, नाही देत ना मी.
आले ते आपल्या नावावर भरोशावर. हा, काही बोलायचं नाही, काही नाही त्यांना.
कुठून बोलावं लागेल बाबा?
नाही,
वरून नाही ना,
नाही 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 बोलणार नाही ते पुढे.
आतूनच बोलावं लागेल, पुढून बोलून फायदा नाही.
तुम्ही बोला, तुम्ही किती
आतून
हे
बोला,
देत नाही ना,
फक्त मनापासून द्यायचे आणि त्यांना 91,000
तुम्ही किती.
आतून देत नाही ना. नाही ना.
रुपयाला ठोका.
अरे नाही देत. हे वासर चार चार लाख गोरे गाड्याला नाही देत नेमकं म्हणा. बरं 21 ला ठेवा, द्या बरं नोट.
काय म्हणतो, काही बोलायचं नाही इथं, काही दलाल आम्हाला नाही. ते माणसं घेणार आहे, आपल्या नावावर आले ना, त्यांना नाराज करायचं नाही.
हा. ए, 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 ए.
करायचं का?
नाही ना,
आज रे
माझा आहे.
बोला फक्त.
काय
तेच राहू द्या, बस बोला फक्त.
इकडे इकडे 2 मिनिटं इकडे.
त्या नोट न्या, मोठे मोठे नोट द्या.
नाही बुरा
शब्दाला किंमत द्या फक्त.
अरे बारीक बारीक 90 नाही ऐकू राहिले.
विकू दे रे.
हा.
अहो बाबा असं नका म्हणू कुमनार बाबा, मला मनापासून आम्हाला जर नफर आला असताना तुमच्या रावण्या कुळासारख्या रावण्या करून ताप मारली असती. फक्त एक बोवणी करायची, तुमची बोवणी झाली ना सगळा माल विकल.
बर चालेल.
बोवणीच्या वेळेस हा माझा शब्द केलेला 91,000 रुपयाचा, ते 85,000 म्हणताय, 5,000 नाही असं समजायचं का त्यांच्या खिशातून पडले 5,000, पण हा शब्द गेलेला 91,000 रुपयाचा मारता.
बरं एक एकला, एक एकला.
बरं मी काय म्हणतो, एक एक आणि एक ऐका ऐका 2 मिनिट, मी काय म्हणतो तिथं आलं म्हणजे हा तुम्हाला शब्द आहे, फक्त द्यायचे तुम्हाला मनापासून, तुमची बी इच्छा आहे, तुमची बी इच्छा आहे मनापासून घ्यायची, म्हणून या 2-5 हजाराला असं समजायचं बैठक बसली ना खर्च झाला आपला.
नाही हो, आला तिकडं तिकडं झालं का शेवट मग. नाही नाही, हा मग मी मला घ्यायचे म्हणून मग राहिलो मी. हा नाही तर खर्च झाला आपण करू हो, बैल पाहिलं आपण 10,000 खर्च करतो मला.
हा चला मी खर्च करतो 10,000, तुम्ही खर्च करता ना,
हा करतो मी बरं.
बरं बोला, जाऊ दे,
पण इथंच
व्यवहार आहे, व्यवहार आहे,
व्यवहाराचा बोला
बरं इथंच खर्च करून द्या, काही खर्च करू नका.
व्यवहार आहे आज, व्यवहारात नाही.
हा व्यवहारामध्ये त्यांचं म्हणणं 85,000 आहे.
हा असेल मोकळं तर बोल,
हा तर मग
त्यांचं म्हणणं 85.
मोकळं असेल तर सांग, नाही तर बाबा जाऊ.
ज्यानं याच वेळा
हा ते वर नाही म्हणते.
बर जाऊ दे, त्यांना बी खर्च आहे, भाडं आहे, 2 कमी 90ला वासरं देऊन टाकले.
नाही देत ना मी, नाही देत ना मी.
सोड सोड जाऊ दे, विजय सोडा, सोड विजय.
अरे नाही देत ना. अरे ओ शेठ, ऐका ना, ऐका ना, ओ.
सोड. 91,000
अरे काय माणूस यार तू रे.
गेले पुढे गेले, ये वाजले पुढे
आगे गीत नात काय नाता कुठं
वर पुढं
येत छोटा रे.
91,000 जाऊ द्या. या पुढे या, हो घुमणार बाबा, हो या पुढे या, या पुढे या शिवाजी भाऊ, या पुढे या. ते उनका फोटो माली करणार यार उनको.
रे मोठे पे राखो रे गोरा रे.
या इकडे या, राहा उभं राहा, पुढं पुढं उभं राहा, या इकडं
या दादा जरा
या तिकडे, तिकडून उभं राहा, तिकडून उभं राहा.
ये माता दादा इथं.
शिवाजी भाऊ उभा राहा, शिवाजी भाऊ.
छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ कसा गेला आजचा बाजार?
आजचा बाजार बरा आहे, गिरेक चालू आहे.
चालू आहे का?
हा आता बघताय गिरेक 10-12 वाजेच्या नंतर आपला बाजाराला सुरुवात होती.
हा
शेतकरी फिरता बा भाव काढता मग व्यवहार होतो.
हा, किती आज दावणीला?
आता हे 85,000ला मागताय दोघं बी.
हे दोघं 85,000ला, 1 लाख 5, 1 लाखापर्यंत सोडून देऊ.
हा 1.5 सांगितले आपण, तर 1 लाखापर्यंत सोडून देऊ. हो फायनल 1 लाखापर्यंत सोडून देऊ.
1 लाखापर्यंत.
हा ही जोडी आहे 90,000ची.
90,000.
हा गावरान बैल आहे, वखराला गाड्याला चालू आहे सगळ्या कामाला.
गावरान बैल आहे. हा हा,
फायनल यांचे 85,000 रुपये घ्यायचे, 85,000 रुपयाला सोडून.
85,000 रुपये.
हे बी वखराला गाड्याला चालू आहे.
बकराला गाड्याला चालू आहे.
हा यांचे सांगायचे 1.5 आहे, पण हे 95,000 रुपयाला सोडू.
हा, 95,000ला सोडून देऊ आपण.
फायनल 95,000 रुपये.
बघू शकता मित्रांनो, कामाला पूर्ण गॅरंटी राहील.
1,05,000चे 1.10 1.5 एक किंमत आहे, हे सोडून द्या आपण 1,01,000ला, 1,01,000ला.
हा, 1,01,000ला फायनल.
पुढे हाकला का नाही?
हो, हे दोघं आहे.
हा.
त्यांची मागणी झालेली 81,000ची.
हा.
आपण 91,000 रुपये सांगितले फायनल.
91,000 रुपये फायनल सांगितले.
हा, 91,000 रुपयाला सोडून देऊ आपण.
91,000ला. एकदम गरीब आहे.
गरीब आहे, मारक्या बशाचे मालक आपण, सगळे कामाचे बैल आहे.
मारक्या बशाची, सगळे कामाचे, ऍक्टिव्ह माल सगळा.
हो हो, ऍक्टिव्ह आहे.
बघू शकता. शेठ, आपला नंबर सांगा.
बोला ना.
न हा,
9890, छोटू शेठ व्यापारी, 9890552323.
बघू शकता, संपर्क करा मित्रांनो. धन्यवाद.
जोडी तर एका नंबर होती आपली. फक्त 91,000 रुपयाचा यार होता. फक्त त्यांना भाडं आहे. त्यांची मनापासून इच्छा होती फार आणि आले तसं आपल्या जवळ थांबलेले ते, म्हणून त्यांना दोन कमी 90,000 रुपयाला वासरं देऊन टाकले मनापासून.
दोन कमी 90ला दिलेले मित्रांनो.
आहे ना बाबा इच्छा तुमची? हा, चला मारा थाप. 91,000, 91,000.
बाबा काय नाव? बाबा नाव सांगा.
बाजूला बाजू.
शिवराम राव घुमणार, कानडगाव.
कोण गावचे? कानडगाव. शेठचा व्यवहार कसा आहे? व्यवहार चांगला आहे ना?
हा.
शकता शेतकरी मित्रांनो, छोटू शेठ यांनी एकच नंबर अशा जोड्या आणलेल्या आहे. किमती जाणून घेऊ मित्रांनो यांच्या. बघू शकता, एकच नंबर जोड्या आहे. क्वालिटी पहा मित्रांनो.
चला बंबई लाट आहे, बंबई लाट शेल आहे शेल.
बंबाई लॉट आहे का? एकदम क्वालिटी हा.
हा, क्वालिटीचा माल एकदम नंबर शेल आहे.
एकच नंबर माल आहे मित्रांनो.
61,000च्या भावाचे.
61,000च्या.
हा,
या जोडीचे काय सांगताय? या मागच्या हा
जोडीचे, ही जोडीचे 1.25.
1,25,000.
हा, दाताला
दाताला
चार चार आहे.
सात
चार चार आहे. हिचं काय सांगता?
त्यांचे 95.
याचे 95,000.
यांचे 95,000. हा, व्यवहारात कमी जास्त होईल, करतात हा.
याला 95.
हिचं काय सांगताय हो?
हिचे बी 95.
हा, काही मानपान होईल का नाही?
95. 85. गरीबला एकदम एकदम गरीब आहे.
कसं आहे माहिती आहे का, व्यवहारात थोडं टॅपेन द्या.
हा, 85 सांगून दिले ना, आता काय पाहिजे?
असं आहे का? असं आहे का?
85 डायरेक्ट पैसे आणायचे आणि बैल घेऊन जायचे.
दाताला कसे?
करतात करतात करतात.
दाताला करदात. समोरची जोडी
हिचे ही सहा सहा जाते.
सहा सहा दात आहे का?
हो, हिचे 90.
काय सांगता तिचे? 90,000 रुपये.
हो, सगळ्या कामाला नागराला.
सगळ्या कामाला हाकलायच्या नागराला.
हो, 95.
तिचं काय सांगताय?
हिचे 1.5, 95 ला द्यायची द्यायची.
95 का? 95ला द्यायची द्यायची. आपलं काय नाव?
सोनू गंजे.
सोनू गंजे. बघू शकता, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आज बाजारात छोटू शेठ यांनी आणलेल्या आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला दाखवलेल्या आहे मित्रांनो.
चला ए, ल्या पुढे ल्या बैल. ए, आकला रे. ए, ल्या रे बैल, ए, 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 ए. पा दादा बैल पा.
पहा मित्रांनो, जोड्या एकच नंबर मोठ्या मापात जोड्या आहे.